तेलात घालायची, तेलात घालायची ती भाजलेली असतात तोपर्यंत खपखपीत जाते.
हां हां अच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आहे आता वांगणीच्या माळावर आलो आहे. तर आपण मागचा व्हिडिओ बघितला होता, आपण रानभाज्या थोडा थोडा आला होता. त्यासाठी आपण आलो आहे आता वांगणीच्या माळावर आलो आहे, म्हणजे ते गावामध्ये आलो आहे. तर आता आपण भाज्या बा काढणार आहोत, कारण खास त्याच्यासाठीच आलो आहे. तर आपण बघूया कुठच्या कुठच्या भाज्या भेटतात आपल्याला ते. तर चला, खास मुंबईवरनं माणसं आली आहेत भाजी काढू.
ठीक आहे.
चांगली आले भाजी.
हा,
ही टाकळ्याची भाजी ना,
टाकळ्याची.
भारंगीची पण भाजी आहे इकडं.
हा, तेच बोलले भारंगी.
हे मावशे, हे बघ ती काटला, ते बघ
हा हा, घे काटा का.
काटला धरलेलं आहे.
काटला खायचो.
ही काय पिवळे
अरे महाग किती असतात ती काटा?
हम्म मग शंभर रुपये काय जास्त असती महाग.
शंभर रुपये किलो आहे. ही बघ, ही बघ, ही
हा, आता फुलत आहेत. हा, ज्याने काढते ना भाजी ते समज बोल त्यांच्याशी.
नाही तीच आहे ती. या रानात काटला सगळं आहे. ते अं, काय ते आकूड कसले काढतात ते?
ते काय आता त्या झाडीत नाही आहे ना सगळ्या, ते काटला झाडीत ना
कुठली भाजी?
बाजार शंभर रुपये किलो.
हम्म.
या घेऊन काय करू?
दाखव, हातात दाखव.
हम्म, होय होय
आली.
छोटी आहे बघ,
हा, हे बघ, आली काटला.
हम्म.
दाखव आज
आताशी आली आहे, आणखी चार दिवसांनी मोती.
बघ खय दिस आता काढ.
बारका काढू.
हा काढ ते बघ
अरे असा
video
त्याच्यावरती.
असा हात नीट टाटा ना, video चालू आहे.
video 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 हा
ठीक आहे.
ठीक आहे,
काटला म्हणजे लय पात्र हात फक्त सावकाश झाला.
मग मला नको.
तुका घेऊन जा. आम्ही खाऊ कधी
खळा काढलेला आहे आता.
या खळा काढलेला आहे काय
भाजी
पुढे घेऊया.
चांगली आहे.
आताशी उचलते आणि चार आठ दिवसांनी येता ना भाजीची भाजी गावली.
हम्म टाकळा भरपूर आहे.
चार आज पिंट आमचा मावशी आई लवकर आली, जाऊया जाऊया. मग चल बाबा, जास्त पाऊस बीस पडला तर. हा, अरे जास्त पाऊस बीस पडला तर म्हटला नंतर जायला नाही ना भेट.
अरे पत्री एकतरी आणला.
हा आणला.
या कुड्याच्या शेंगाची आपण भाजी करतो. तर कुड्या आता आता फुलं फुलतायत, आता याला शेंगा येणार अशा बारीक बारीक, मग त्याची आपण भाजी करतो. मग गावाला ही भाजी आहे ना एकदम फेमस, म्हणजे कशी एकदा वर्षात एकदा तरी भाजी खायची याची.
हे बघ
कुठे?
हे बाय हा.
आता किडे पडले असतील ह्याच्यात, मस्त चावते बघ.
ते किती ते बुरमुळे मस्त लागायचं.
हे बघ काय भुरमुळा, ह्याचं ना कंदमुळा असं आतमध्ये, तर आपण बघूया ह्याच्यात कंदमुळा आहे का.
बघ फणस नाही, आंबे नाही तर.
ह्याच्यात आहे, जवळ ये. नाही काय काय नाही त्या फक्त भेटत नाहीये. तर काय काय भेटतं बघूया. काय भेटला? कुड्या शेंगा आहेत.
हा ते उपालते मला
हा कुड्याच्या शेंगा पण भेटल्या आपल्याला, बघूया.
मोठे आहेत चांगले,
हम्म, हे काय कोवळ्या कोवळ्या काढ गो.
हा मोठे आहेत, काढा काढा.
कवळ्याच आहेत म्हणून आता कसं मग.
पुढे जाऊ नको, पायाखाली बघ.
हा पायाखाली बघा तो मावशी, तो पुढे.
ते बघ इथे मोठे आहे, ते बघा ते बघा तिथे मोठे आहे.
हा पुढे तो. हा काढते थांबा मी.
हम्म. मोठे आहेत तिथे चांगले.
हे बघा मित्रांनो कुड्याच्या शेंगा.
हम्म, कुड्याच्या शेंगा काढते तुमका मी. मोठे मोठे बघा, हे घ्या.
हा तिचा डीग लागता फक्त तेवढंच.
हे घे, तिथे मोठे आहे.
हे बघ याच्या पुढे पण आहे श्रुती बघ,
हा मोठे आहेत ते बघ तिकडे.
हे घे.
ह्यांका भाजी एक मिळाल्या बस.
हे घेऊन जातो आम्ही, खाऊ कधी तरी.
नाही
नाही नाही काय. अरे रुपा काय रुपा येणार काढू.
हर्ष उधर हर्ष
रुपानी येणार, ती येतात ती.
आम्ही येऊ एकदा.
आम्ही येतो.
त्याच्या साक्षी आवडतं ऐकलं
हा
ते काय टाकळ्याची
रुपाची भाजी काढू.
हा ठेवून ठेवते मग.
जाते, तू कुड्याच्या घेऊन जा, भाजी घेऊन जा.
तिथे साक्षी भाजी काढू आवडतं
तेवढं आलंच तर आपल्या.
ते तिथे पण आहेत खाली.
होय होय ते समोर.
हा इथे आहेत ना.
इधर इधर हे बघ
कुठे
मोठ्या थांब जाऊन.
तिकडं ना होय पण
काय यायला काय हे बघ, डोंगळ्यात काहीतरी बघ.
ते बुरशी काहीतरी बोलतात.
हात लावून असले ते चावून.
भेटल्या? ह्याच्यावर जास्त भेटल्या.
हा पुढं असणार जवळ.
हा पुढं असतील अजून.
आहे आहे जास्त नाही रे तेवढा फंगस आहे. पुढे पाण्यात खंडाळा.
मस्त भेटले कुळ्याचे शेंगा, चांगल्या कोवळ्या आहेत.
हा ना काठी झोडपत राहता बरोबर आहे.
कशा हर्षू हर्षू काय करायचं? झाडा का मारायचं नाही. हो
तीच काठी गेली त्याची एक वड
हे घे हे घे.
आहे इकडं.
आता सगळा ढीग लागला.
पडल्या.
आता कसली कसली भाजी भेटली आपल्या? तीन प्रकारची भाजी भेटली ना?
तीन नाही दोनच.
काय काटल्या पण भेटल्या ना?
हा काटला काटला.
काटला, कुड्याच्या शेंगा.
हम्म.
तिसरा परत कोणीचा भाजी काय. अरे अनाडी नाही हो हे करायचा.
टाकळो काढा, टाकळो काढतच नाही वाटतं वाटतं तुम्ही. झाला का?
टाकलो हे नाही.
हो काय
तो टाकळा आहे.
टाका नाही तो. हे बघ हे
काय
छोटासा हे आहे
काय आहे
काटला, अजून तयार होत आहे.
काय आहे?
ती चार दिवसांत टाकल्या गोळी खूप पण देतात ती ठेवतात.
आहे ना ते तर लोक बाबा किती भरपूर लोक येतात.
अरे लय आमचे हे का हे हे का
हा ही कुरडूची भाजी बरोबर,
हा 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 कुरडूची भाजी. होय होय गो होय.
ही कुरडू.
हम्म.
करवंद आहे का करांद्याच्या आहे, ते सगळं आहे बघ करंद्याचं.
हा करांदे ते रान करांदे.
हम्म. कुरडूची भाजी एवढीच आहे हो ना.
हम्म.
हम्म. तसं नाही झाली असते चुकून आहे ना.
मासे आहेत.
कुर्ले बघ, कुर्ले बघ, हे बघ बारक्या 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 आहेत.
कुठे हर्ष?
हे बघ थांब, हे बघ हे बघ, हे एक दोन आणि हे बघ ही एक काळी वाली आहे.
ही काळीवाली काढा.
कुर्ल्यांची पिल्ल आहेत हर्ष.
हा हे बघ ती तीन आहेत, एक दोन तीन आहेत.
ही काळीवाली एक हातात
आणि हे बघ ही एक आहे चार, आणि हे बघ एक पाच.
आणि ही चार.
हे बघ.
एक तरी द्या हातात.
कुर्ल्या कुर्ल्या.
जरा मोठा पकडा. ती दगड उचला तरी.
मोठा
ह्याच्यात मासे आहेत बघ.
इकडे बघूया.
दगड उचला, दगडांखाली असेल बघा.
ये.
अरे त्या दगडांना तो दगड उचला ना.
माशांचं सोड. कुठचा?
कुर्ले असत
हुरली आहे, हुरली आहे, मोठी आहे आमची. हा तर काय तरी गेला बाबू.
खयाय
नाही, दगड आहे.
होय, चाळ बाबू.
नाही, दगड आहे.
हाय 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 हर्षी बघ.
हा हा
ही बघ, ही
हाय हाय, ती मी
हाय.
बघ, हाय पेंडा पान पांढरे असत तसले.
बघितलंय आहे ना. हा बघितलंय ना मी.
रुपा आता पटकन धरला ना.
चावणार नाही ती, पांढरी आहे.
हा होय ते बघा. हा पटकन हात मारावं.
कुठे?
ती काय ते हात
दगडा
हा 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 हा.
हम्म.
हो
आपण खबर नाही कुर्ली बिर्ली.
तुझी लेख धरता निसती धावून धावून.
ह्याचे ह्याचे डेंगे आहेत, चावणार ना?
हम्म हम्म
आता कसं धरणार?
हे बघ, धर.
असं हातावर धर ना.
मी टाकायची येते इथे तिथे
हम्म, चावून दे.
चला, तीन चार प्रकारच्या भाज्या भेटल्यात.
हात काढल्यानंतर असं जाऊन
हम्म.
आपण काय काढला, टाकळा काढला, त्यानंतर कुड्याच्या शेंगा भेटल्या आपल्याला, आणि आपल्याला अजून काय भेटला, हां काटला. अशा तीन भाज्या भेटल्या. आता आपण आलोय पुढे, अजून पुढे आलोय माळावर.
तुम्ही तुम्ही तिकडे जावा मी.
हे लागल काठी. त्या फंगस काय ते लय आलाय बघ.
पैसे. हा, म्हणून चावती बिवती एक करतात ना, इथे हात लावू नको त्या झाडाला.
अरे ते बघ,
ए बाबू, हात खाली लावू नको ते. चावल्या बिवल्या असली तर मास्क होती ती.
काय हा त्या झाडाकडे ना
हे फंगस
हा, हे माणसं हे
त्याची अंडी आहेत ती,
पाली.
बघ.
माशांची अंडी आहेत ती.
हे कशा हा मात
बाबा हे बघ पक्षी.
हम्म
ते ताणीची गेली बघ.
हे आहे,
हम्म.
घेऊन जायला पाहिजे होतं
कैची ताणीची माका दाखवूया.
कोणाचं तिथं
आपलं
कैची ताणीची बघूया.
तो बघा पाटणा कावळा उडत होता, तो बघा तो बघा पाटी का.
रुपाक शंभर वेळा दिलंय ना, रुपा नाही म्हणते.
कैची ताणीची.
हम्म.
हम्म.
ठीक आहे, माझी आजी तुका शिकवला, माका तुका सांग.
एवढे असे खांबे हे मामीला असे खांबे टाक आणि दोन याच्या कंपाऊंड घेऊन यायची
रुपाक किती वेळा दिलं?
हम्म.
आणि तार गिरी जरा गुंडाळून टाक. हा, वाड्याजवळ वाड्याजवळ आम्ही चांगलं ते दिवशी गेले ना कवळून म्हटला हा त्या
किती वेळा सांगलं काय नाही.
हे बघा हे बघा हे बघा.
तार टाक आणि तार आणून हे करून टाक.
हम्म
हा आपला कुंकूम ठेवायचा.
टेन्शन
काय तसला काय नाही
हो हो हो,
कुठलं त्या
गेला सीन.
झाला असता काय त्या
उगाच लवकर दगड मारला असता, आपल्याला सीन घ्यायचा होता.
एके भाजीच्या काढल्या
हा माझं पण होत.
इकडे गेल्यावर वाटतं ना गावा गेल्यावर का?
हम्म.
नाही. चिकवाच्या टायमाक त्याका सांगता असता तैला असता चिकू नेला नसते आधी.
हा आता
मग त्या चिकू बघून तर झाला असता दिन एक एक चिकू एवढो मोठो
आता पुढल्या वर्षी आहे.
पुढच्या वर्षी फेब्रुवारी मार्च फेब्रुवारी मध्ये.
हा.
चिकू बघून तर झाला असता झाडा बिडार चढून.
हा झाडा बिडा चढूची मजा मस्त.
रुपा ह्या झाडावर ना त्या झाडावर उडी मारी चिकू काढूसाठी.
आम रतांबे किती आम्ही चढलेले ना काढलेले रतांबे एकदा चढून.
हो हो
रतांबे ती रतांबे
हे लागल कुठेतरी हर्ष.
काय धरलेले रतांबे ना, यंदा नाही धरलेले रतांबे.
धरले पण काय त्या टायमाक जाऊक मिळत नव्हता रजा काढून नाही गो आता पहिल्या हरका.
तुमच्या तिकडे आहेत रतांबे?
लय आम्हीच गेलेलो असंच राहायसाठी.
झिरंगातच वाढणार तुमचं
नाही नाही
नाही नाही, इकडे आमच्या इकडे.
मग तो.
धरण ना धरण तो लोरेचो व्हाळ ना
हा हा हा,
हो.
तिकडे जा आणि पन्नास फिरव जा.
<laughs> काय बनायची
ते का आलं कंटाळा आता.
लागली काठीला आता.
पायाक लागात काय लागात
अरे माझ्याच हाताक लागले.
मग जरा सांभाळून ना.
माहिती बघ खाली.
होते बाई शेंगो होते बघ दोन शेंगो होते बघ दोन शेंगो.
हे बघ, इकडे इकडे पुढे भरपूर आहेत बघ.
एकाकच कोणाक तरी देवा त्यो मावशीच घेऊन जाऊ दे.
हा
नको नेवले पिंक्या रुपा बाहेर.
न आम्ही नाही, आमका घर आता नको.
रुपा खायल नंतर. रुपा रुपा तुका वाटतं आल्याशिवाय राहील.
रुपानंतर आम्ही इथं येऊ.
रुपा रुपा ना ना रुपा सासवेक लय येऊ गावा.
हम्म.
ती छत्रा पिशवी आली कमरेक लावील. हे बघ, हे दोन वर चार आहेत.
चालू आहे व्हिडिओ चालू आहे. <laughs>
मम्मी थोडी वाईट काय बोलते.
हे काय?
ते बघ शेंगा हात नाही पोचत आहे माझा. हे बघ
हा हे पिंगाणी असतं तेच आहे वाटतं ते. काय आहे
ते शेंगा त्या काय ते चार आहेत.
हे हे बघ धर. हे बघ. मग शेंगा भरपूर भेटला नाही म्हणून ना.
बघूया.
अजून ते पुढं दोन आहेत. हे बघ
हम्म.
पुढं दोन आहेत ते.
ते जाऊ दे चल.
कशा जाऊ दे.
मावशी विराज नाही खाणार एक एकटी मावशीच खायल. तो कडू खाता.
कशी लागले आता कप करून काठी.
काय कोणी हर्षने मारलेली?
मग मी पण मारले पायावर या.
हा
मग तुका लागतं, दुसऱ्याक लागत नाही.
काठी बाबू मा लागता काठी, तशी नाही माया करायची. पाया कुरपाटी सुद्धा लागलेली ती बाळावता ऐकलं असा काठी.
मच्छर चावलं. हे किडे लय आहेत हो. किती आहेत हो?
हा
हा ते गिऱ्हाईक हात लावू नको जाऊ
हो काटला.
हम्म, ते लय येते.
काढू
काय बारके आहेत.
अरे यार,
जा हर्ष, गाडीत जाऊन बस जा.
एवढं लांब आलं आणि गाडीत थांबलो.
काढू काय किती नको ना करेल बाबा.
चला झालं, मच्छर लय चावू लागले आता.
अरे आता परत एवढा पाठी जाईल हा.
मग काय जवळ गाडी पाहिजे.
अरे तेव्हा आपण आलो तेव्हा पिशवीने आणलं ना कॅन गोळा करायचा अशी चालली.
हा तेव्हा विराजने कृष्णा दर्शना काही आपलं अजून आठ दिवसानंतर चांगलं मस्त भेटेल.
हम्म.
म्हणजे बायका ठेवणार नाही. काय नाही इथंच बोलते ना. हे काय ते घे तुला
कशा घेऊ घेऊ ते ह्या म्हणता ना ह्याच्याकडे मिळता म्हणून
तुझ्या हातात डाग आला तुझा.
काय काय
गाडीवाल्याकडे देतो हात
गाडीवाल्याकडे.
हे कशा काय उपयोग करणार आपण?
नाही नाही त्याच्या हातात ना पुरळ आलं,
ते हे खोबरेल तेलात घालायची ही
हां
वर चढत गेला.
ढिरी, खोबरेल तेलात घालायची, मग ती भाजलेली असल्या त्याच्यावर जखम ती जाता, उकळवायचा तेलात.
हां अच्छा अच्छा, म्हणजे आपण जर भाजलेलं पांढरा डाग असता ना, अच्छा ते का म्हणजे त्याला धोका हे करायचा.
हां हां भाजलेले हा औषध तेलात उक खोबरेल तेलात उकळवायचा.
अच्छा
हां आणि मग ते बाटलीत भरून ठेवायचं आणि मग भाजलं असलं ना ती जखम राहत नाही.
अच्छा, सागवानाचं ना, सागवानाची वरती कोवळी ढेरी घ्यायची.
हां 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 हे हे घ्यायची असली.
हां हां, मग पांढरे डाग जातात आहे ना?
हां जातो. मी किती जणांचा भाजलं होतंय त्यांनाच गेले.
हां हां हां
हां ह्या काय लाल होत आहे बघा.
हो हां, ते लाल होतं.
हो हो
हर्ष हातावर पा पानमळी आहे म्हणजे असं आहे बघा.
हे बघा
हां हां, पूर्ण लाल होतं ना हातावर.
लाल होणार, तेलात घातलं तर लाल औषध होणार.
हे बघा.
हे बघा कलर बघा कसा आला. म्हणजे याचं औषध हा तर
भाजलेले एक नंबर, एक नंबर औषध भाजलेल्या.
तेव्हा गिंबलला लावू नका, गिंबलला लावू नका.
सगळ्यांना हा नाही तर आपण औषध म्हणून पण वापरू शकतो. एकदा आज उपयोग करायचा बघूया. आहे ती मोठी डेरी काढा. हा आहे ती.
रात्री आपण दोन दोन दिन ना एक बारा एक वाजता निघायचं. मग आपण काकड आरतीच्या टायमात पोचतो. रूम घ्यायची
तशीच करतात. आम्ही
आम्ही गेलो सांगतो, मग रूम घ्यायची, आंघोळी करायची आणि दर्शनाक जायचं. दर्शन मध्ये घ्यायचा, चांगल्या
शेवट काढतो.
आणि वाटेक लागायचं. त्यांना मग पूर्ण पूर्ण जायचा, मग घरात यायचं.
चार ढोराक नेले चौथा ही. मावशी बरा वाटला काय इकडे येऊन?
हम्म, बरं. नाही काय तर असतं मावशी बरं वाटलं असता.
हा
तिथं बिकू असतं तर मावशी बरं वाटलं असतं.
हा पण ते आपण कसं टा टायमावर नाही लाव ना.
हं. मग मावशीने काढला नसते झाडावर चढून.
माझी जातो आपण तू माझी संरक्षण आला.
हा मावशी चढतं झाडावर.
हा मावशी एक नंबर.
हा
हा
मावशी आणि रुपा
झाडं आम्ही चढतो आता नाही जमत.
मावशी ने रुपा.
पहिला काजी
मी पण चढायचा पण आता नाही.
<laughs>
काजी रतांबे काढायला,
काजीवर चढायचा काजी.
हा इकाड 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 जरा
कवळा तोडायची, कवळा तोडायची झाडं.
हे बघ करंदा बघ मोठे मोठे आहेत.
गावात असताना आपलं
हा चढायची चांगली.
काटा लागते.
महिन्यात जायचं आणि रतांब्याच्या टायमात जायचं. रतांबे काढून आणायचे जायचं.
हम्म जाऊ खाया. होय, घरात नाही जायचा, तिकडेच बाहेरच्या बाहेर जायचा गाडी घेऊन. रोड बीड चांगला मस्त पैकी.
हा
हा आमच्या तिकडे रतांबेंगडे ना,
अरे यंदा काय धरलेले रतांबे निघाले पावसान
हा
तिकडे गणमठात जायचा नाही.
पडले.
अच्छा बाहेर नाही रस्ता जाऊ.
एक वर्षी एक टेम्पो भरून काढलो नाही, सात
रोड ना तर गाडी गवळ देवा थंय
हा
आठ गोणी.
थंय उभी गेली का थंय गेला.
तुमच्या म्हातारे गोणी दिलेली, बावीन बावीस दोन गोण्या.
मस्त एक नंबर.
आम्ही महिनाभर राहिलो इरादाने. मी इरादने एवढी कोकमा केलेला भाऊ माझ्या.
हा आपल्या घराकडं
आई थोडी दिली आणि ह्या बाकीच्यांना आम्ही ठेवून आलो.
हा तुमच्याकडे कोकमा.
आम्हीच म्हणायला नको ना. मस्त कोकमा सुकवली, महिनाभर आलो तेव्हा.
रुपान आणला आणि ते कोकमा हय सुकवू.
हे चला आता हर्ष आपल्या भाज्या काढून झालेल्या आहेत.
आपण तीन प्रकारच्या भाज्या भेटल्या आपल्याला ह्यावेळेला. टाकायची काढली, कुड्याची शेंगा काढल्या आणि आपल्याला काटली भेटली थोडीशी, जास्त नाही भेटली. ते आता सुरुवात होते काटलांची. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. परत भेटूया तुम्हाला एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.